नांदेड उत्तर व नांदेड दक्षिण मतदारसंघावरील शिवसेनेचे वर्चस्व असून या ठिकाणी दोन्ही आमदार शिवसेनेचे आहेत. त्यामुळे नांदेड उत्तर व दक्षिणच्या आमदारांमध्ये स्पर्धा लागली. महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही विकासाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. त्या माध्यमातून अनेक प्रभागांमध्ये निधी वाटप करून नांदेड वाघाळा महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकावा. आम्ही दोन्ही आमदार जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत असून महापालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकेल असा विश्वास शिवसेनेच्या दोन्ही आमदारांनी केलाय. महायुती संदर्भात पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील, असं देखील मत दोघांनी व्यक्त केलंय.
कारण तर नांदेड शहरावरती जे काही नांदेडकरांनी विश्वास दाखवलेला आहे, आपण बघितलं असेल की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर दोन्हीही उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नांदेडकरांनी भरघोस अशा मतांनी निवडून दिलेले आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या महानगरपालिकेवरती सुद्धा नांदेड शहरावरती दोन्ही शिवसेनेचे आमदार असल्याने मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं आमच्या दोघांवरती नांदेडकरांनी प्रेम व्यक्त केलेलं आहे, आता पुढच्या काळामध्ये नांदेड महानगरपालिकेवरती सुद्धा निश्चित नांदेडकर प्रेम व्यक्त करतील आणि शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी फडकेल असा शंभर टक्के विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि निश्चित पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेवरती शिवसेनेचा महापौर हा निश्चित बसल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री आमच्या मनामध्ये आहे.
ज्याचे जास्त नगरसेवक ज्याचे जास्त नगरसेवक त्यांचा महापौर असं सांगितलं आहे.
शंभर टक्के शिवसेनेचा महापौर बसणार आहे. मग नांदेड उत्तरचा बसो का नांदेड दक्षिणचा बसो, आमच्यात कुठलीही दुमत नाहीये. स्पर्धा बघा, त्यांनी काय सांगितलं की स्पर्धा करून नगरसेवक जास्तीत जास्त निवडून या ज्याचे येतील त्याचा महापौर, म्हणजेच स्पर्धा करून शिवसेनेचे निव-, नगरसेवक आम्हाला जास्तीचे निवडून आणण्यासाठी आमची स्पर्धा आहे आणि चांगली स्पर्धा आहे. कारण तर आम्हाला शिवसेना मोठी करायची आहे, एकनाथराव शिंदे साहेबांचे हात बळक-, बळकट करायचे आहेत, हेमंत पाटील यांचे हात बळकट करायचे आहेत. त्यासाठी निश्चित नांदेडवरती शिवसेनेचा भगवा महापालिकेवरती फडकणार आहे, शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
स्वतंत्र लढणार की महायुती म्हणून लढणार?
आता स्वतंत्र लढायचं का महायुती करायची हे आमचे नेते ठरवतील. राज्याचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने आम्हाला सूचना देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.